तर आम्ही आलो आता रात्री 10:30 वाजले. पप्पाचा डबा देऊन आलेलो आहे आणि वीराला गावातून येऊशीच नाही वाटत हाय ना वीरू?
बाई, आताच्या मी तोंड हात पाय धुतले, कपडे बदलले.
वीरूनं काय काय खाल्लंय आज माहिती आहे?
काय काय खाल्लं सांग, काय काय खाल्लं सांग, काय काय खाल्लं सांग ना तू, काय काय खाल्लं सांग.
वीरा काय काय खाल्लं? वीराला तर गावात गेला एवढं भारी वाटतं.
तिला पाय हातात पकडायचं म्हणती.
कशी करते,
तू लॉक काढणार आहे?
कशी करते, कशी करते?
देऊच नको. तू काढणार आहे का?
तू काय ब्लॉगर होणार आहे का?
चल.
येऊ पडले पण नऊ नाटक करते.
नाही बाई,
चाललेलं आहे मॅगी बनवायचं. किती मॅगी काढल्या? एवढं खाईन का सगळे?
एवढं खाशाल का सगळे?
ठेवू का काढून?
हा नाही होईल. म्हणजे स्वयंपाक झालेला आहे आमचा. आम्ही ना हे बनवलेलं आहे भोपळा, चपात्या.
तिला फॅन खाली नाही कोणी जरा गरम व्हायला.
वीरा लय रडती, वीराला हे पाहिजे, त्यामुळे ती एवढं रडती. स्टिक पाहिजे तिला.
झालं?
एवढी मॅगी लय होईल ना हो?
हा ना.
ना प्रत्येकाच्या तुझ्या वाट्याच्या दोन, हा दादाच्या वाट्याची एक, माझ्या वाट्याची एक आणि बरं एक एक्स्ट्रा.
एक. बरोबर आहे.
बरोबर आहे,
एवढे घेऊन काय फायदा नाही ना. बरोबर आहे का?
बरोबर.
हे खायशाल का कोणी?
मी तर खातच नाही, मला नाही आवडत.
सकाळी खाऊ राहिलंच तर.
तर आहे ना अनुष्का बनवते इथे मॅगी. किती मॅगी घेतल्या का अनु?
6.
सहा आहे, सहा.
6 मॅगी घेतल्या आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कांदा चिरून घेतलेला आहे.
पुढं मिरची पावडर वगैरे नाही ना? मिरच्या नाही टाकायच्या रे.
हरी मिरची नाही आहे.
त्यानंतर हा मसाला एक्स्ट्रा घेतला ना ग?
हा मसाला,
कोणता मसाला आहे?
मॅगी मसाला
मॅगी मसाला.
अनुष्काचे काका आणि अनु मॅगी बनवते आणि सगळ्या लोकांची मॅगी पाठ झालेली आहे, त्याच्यामुळे रेसिपी दाखवण्यात काय अर्थ नाही. पण तरी ज्याची त्याची स्टाईल एक वेगळी नाही का?
<coughs> एकदम. हा.
हा, मी वेगळी बनवते.
अनु वेगळी बनवते का?
हा,
बघू तरी अनुष्काची वेगळी मॅगी
पण अनुष्का विषय असा आहे
छान लागते बरं का. पण
माझ्याकडे जे असेल ते टाकते, माझं असं काही फिक्स नाही.
बरं का, विषय असा आहे, कांदा टाक.
हा
हा, काय टाकायचं आधी? कांदाच ना टाक मग.
हा
तू काका म्हणे करते काय ना, काका नाही का वाटाणा बिटाणा बरोबर काय काय टाकून द्यायचं. आता तर सध्या आम्ही लय दिवसाची बनवलीच नाही मॅगी, म्हणजे मिस्टरांनी.
लय दिवसाची बनवली नाही.
कांदा तर एवढा घेतलेला आहे पण
तो फ्राय करता करता निम्मा खाली उडणार आहे आमच्याकडून.
हा.
आम्ही एकदम साऊथ इंडियनच्या पुढं बनवणार आहे, चायनीजच्या असं उलट पालट उलट पालट.
हा ना,
हा
आमच्याकडे दुसरा पॅन असतं तर डायरेक्ट आग सुद्धा वर आली असती.
हा हा पण आता उगाच नाही असं केलं असतं आम्ही, असं असं असं. पण आता येऊ नाही राहील
ह्याच्यात बनवायला पाहिजे होती याच्यात.
एवढा तास कसं झाला?
काय माहिती.
ते. नाही ना, आमचे पॅन नाही ना, तो पॅन तिकडे पडलेला आहे आमचा, नाही तर आम्ही बरोबर केला असता.
ते हा
चायनीज सारखी बनवली असती का रे?
मग
11 वाजता होईल का?
जेवणापर्यंत होईल.
नंतर रात्रीचे वाजलेले 11 वाजले असणार.
आता काय टाकायचं? कांदा चांगला परतून घ्यायचा.
मग आता कांदा आहे ना त्यांनी छान असा परतून
नमक बिमक नाही टाकायचं यात.
मग नमक
घेतलेला आहे.
मग याच्यात टाकून घे, लवकर शिजतो कांदा.
टाकायचं ना थोडं. हा, मग टाका थोडं आणि मिरची पावडर टाका.
हे बघ, किती टाकायचं.
एवढं तुमच्या हिशोबाने टाका आता. मीठ.
मीठ, कांदा परतून घेतला, मीठ टाकलं.
नमक. नमक डाल दिया है.
मीठ टाकल्यावर कांदा परततो चांगला.
छान
शिजतो.
हा, ते
शिजतो.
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 शिजवायचं आहे आपल्याला, कचकच नाही लागला पाहिजे दाताखाली. त्याच्यामुळे मीठ टाकून घेतलं आणि त्याला चांगलं हलवून घ्यायचं असं गरा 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 गरा.
कांदा आणि बटाटा मीठ टाकला का लवकर शिजतो.
मी याच्यामध्ये गार्लिक पेस्ट पण टाकते, हिरवी मिरची पण टाकते, पण आता रात्र झाली.
हा हा ना, त्याच्यामुळं हाय ते ऍडजस्ट करून घ्यायचंय ना.
टाकू का?
टाक ना
घ्या काढून.
टोमॅटो.
तू तुझ्या मम्मी वाणी बनवतो.
एवढंच शिकलेली ती मम्मीकडून मॅगी.
येतं मला बाकीचं पण.
मग उद्या काय बनवून दाखवणार आहे?
तुम्ही जे म्हणशाल ते.
उद्या मला आहे ना
अनुष्का जे म्हणशील ते बनवशाल.
पनीर टिक्का. उद्या आम्ही पनीर टिक्का बनवणार आहे. पनीर मी आणून देतो.
पनीर टिक्का सोपाच राहतो का आणू?
मग
तो काहीच विशेष नाही.
टिक्का असा.
ए, त्याच्यानंतर कितना?
मिरची पावडर टाका तुम्हाला तुमच्या तिखा हिशोबाने.
तर कांदा, टोमॅटो, मीठ, मिरची टाकून असं छान परतून घेतलेलं आहे.
बस झालं दोन. आण थोडं बस झालं.
मीठ काय बाजूला.
बस झाले ना? ते पण तिखटच असतं ना त्यात मसाले का नाही?
ते मसाले टाकायचे ना?
तुझ्या याच्यावर.
टाकायचे का? पण हा आणि हा असा वेगळा मसाला आहे, त्याच्यात शक्कर राहते.
थोडं.
आता त्यामध्ये मसाला, सेपरेट मॅगी मसाला आणलेला आहे तो.
मॅगी मसाला. पिचा नाही आवडत एवढा, गार लागतं ते.
आणि मॅगी पिच्चा घेतलेला आहे ना तुम्ही, एवढा तरी चांगला आहे मॅगी,
आण चाल पाणी थोडस. अर्धा ग्लास आण पटकन पहिलं.
त्याच्यामुळे
आण थोडस.
आता ना परतून घेतला मसाला टाकून.
टाक. थोडं पाणी टाकून शिजवायचंय.
आता लय ठसका होईल.
बस बस बस.
याच्यामध्ये चिरून मिरची टाकली खरंच भारी लागते बरं का, आहे ना?
आण आता पाणी.
काय?
चिरून मिरची टाकल्यावर
हा, ते टाकते, पण आता हिरवी मिरचीच नाही आता.
थांब, आता लगेच नको टाकू, शिजू दे जरा. मग पाणी वाढवू आपण. हे जरा.
तिकडं असलं मी सोया सॉस टाकते, शेजवान सॉस टाकते, रेड चिली टाकते आणि टोमॅटो टाकते.
सगळे सॉस आणले असते बाबाच्या दुकानातून.
नाही येते बाबाच्या दुकानात, संपले.
होते ना. हा का?
सॉस एकच राहिला, टोमॅटो केचप.
चिली सॉस पाठीमागे आम्ही सगळे सॉस आणलेले होते, पण ते एकदा पिझ्झा बनवत होतो ना तेव्हा आणले ते आहे ना.
टाकू का पाणी?
शिजू दे थोडं, शिजू दे थांब.
आता शिजवून घ्यायचं आणि मॅगी टाकून शिजवून घ्यायची.
थोडंसं हे ना शिजून घेतलं का?
आणि चाल पाणी आता.
आणि ना हे सगळं भोपळा आवडत नाही, त्यासाठी हे सगळं. हे बघा, इकडे भोपळा झालेला आहे.
भोपळा एवढा भारी झालेला असणार आहे.
मॅगी एवढी भारी होणार आहे.
डाल दो.
अजून?
एक और.
आणि आम्ही असंच स्वयंपाक करून असंच गावात गेलो होतो. पप्पांना लवकर डबा द्यायचा होता, तर त्यामुळं आम्ही काही किचन लगेच स्वयंपाक केल्या केल्या आवरून नव्हतो गेलो, त्याच्यामुळं ते भांडे किचनवरती राहतातच.
डाल दो. बस.
आता नूडल्स झाले का मग जेवण करून झाले का मग ते आम्ही क्लीन करणार आहे.
देऊ डाल.
म्हणजे प्रत्येकाच्या घरात असंच असतं, नाही तर मग काही नाही वाटत का किचनवर पसारा आहे, कारण तो साफ करायचा आहे.
थांबा ना, उकळी येऊ द्या ना. ओ.
हा.
उकळी नाही येऊन दिली.
पाणी डाल चल.
आता सोडून घेतलं त्याला.
ॲडेड वेजीसचं टाकलं पण नाही.
तर आता शिजून घ्यायची मॅगी. आता तुम्हाला डायरेक्ट शिजवली का मग दाखवू आम्ही.
सूप पण नाही ठेवायचंच नाही बरं का काका.
आणि कोणाला अनुष्काच्या हातची मॅगी खायची असल
नाही नाही, सूप राहणारच नाही.
तर घरी या.
500 रुपये चार्ज.
नाही,
लोक म्हणजे आम्ही दाची मॅगी घरी आणून खाऊ.
पण ती अनुष्काच्या हाताने खायचं वेगळं आनंद आहे.
मग 500 रुपयाचा हात आहे.
चव चव
मॅगीत हा चव.
चव महत्वाची.
तुमच्या हातचीला किती?
नाही, मी फ्री देईल भाऊ, मला बोलतील ते मग मी फ्री खाऊ घालल या कोणी पण.
मम्मी पण फ्रीज देईल ना.
नाही तू अगं नाही, कसं आहे माहिती आहे का, तू गेस्ट आहे ना आमच्या व्हिडिओ मध्ये, तू गेस्ट आहे, पाहुणे आहे.
मलाच बोलतील सगळे.
त्याच्याकरता तुला कोण नाही काय म्हणू शकत. पण आम्ही आता कसं आहे, आम्ही ओनर आहे ना, आम्ही ओनर आहे.
स्वतःच चॅनल तुमचं तुम्ही.
आम्हाला आम्ही जर म्हणलो तुम्ही या आणि तुम्हाकडून 10 रुपये किंवा 20 रुपये 50 रुपये घेईल आणि मग खाऊ घाललं, ते मग काय कामाचे नाही. त्याच्यापेक्षा ना तुम्ही या, मी खाऊ पिऊ घालल व्यवस्थित सगळ्यांना. आणि आपला आयटम हा नाही
फ्रीज आहे फ्रीज.
बिर्याणी.
बिर्याणी, मच्छी फ्राय,
बिर्याणी, नॉन व्हेज आणि जो व्हेजिटेरियन असेल.
मग त्याला पनीर, आपलं पनीरचं पनीर टिक्का, पनीर भाजी.
पण तुम्ही पनीर भाजीत थोडी एक्सपर्ट आहे.
अरे लई आहे, मी बनवत नाही होत एवढाच विषय.
काही पण हा.
बरं उद्या बनवायची आहे ना?
बनवत नाही पण एक्सपर्ट आहे.
अरे मग बनवत नाही एवढाच भाजी मी बनवू शकतो असं.
बाई हे बघा बाई, आली बाई, आली बाई, आली बाई, तोंडाला काय लागलं बाई?
बाई मॅगी खायची मॅगी.
लगेच तयार, लगेच तयार वाढायला आहे ना. चिडली चिडली आता, चिडून परत मग सारखीच.
काय?
काय ग वीरा, काय पाहिजे ग तुला?
काय?
वीरा, वीरू काय ग? ए वीरा असं कर, हाय म्हणा सगळ्यांना, पप्पी दे म्हणा, व्हिडिओला लाईक करा.
पादे पादे, मग तुला भेटल.
सगळ्यांना म्हणा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा, माझे व्हिडिओ बघायला.
ट्राय करतो ना. ड्राय.
मग मामा मला फोन देईल म्हणा. झाले चिडली. तिला मोबाईल नाही पाहिजे, तिला स्टिक पाहिजे खेळायला. धर ना, ट्रायपॉड घे.
लागलाय तिला.
धर, हे घे. हा. घे अंगे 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 बाबू, माझ्या सोन्याला ग ट्रायपॉड पाहिजे होता ग व्हिडिओला. दिला ना आता, तेच आहे ना मम्माच्या हातात, तेच आहे, तेच आहे हातामध्ये. अगं तेच आहे तिला. चल तर शेवटी वीराने घेतलीच स्टिक.
परत एकदा घे.
हा, घेतली.
ती पण माझ्यावानी करते, माझ्यावानी व्हिडिओ काढत होती.
हा? काढ काढ व्हिडिओ काढ मग.
झालं ते फोडलं, ट्रायपॉडच नाही राहायचं.
आ.
कशी जवळ जवळ फेक घेते ना, आपटे ना.
आता तुटल्यावर काय करायचं? वीरा, ए हिरा,
वीरा हिरा इरा एक वीरा.
एक वीरा.
काहीच नको करू.
मॅगी रेडी आहे.
स्लो गॅसवर ठेवली आता ड्राय व्हायला.
छान शिजली.
हो, पण सर काय इकडे कर ना. तर मॅगी केली आहे, पण विशेष म्हणजे आमच्याकडे ना मॅगीचे स्पूनच आमचे सगळे गायब आहे.
ते चमचाच
या
हा का?
नाही येतो ना,
एक एक सुद्धा नाही.
खरंच नाही काही पण ना.
लय होते ते, एक पण दिसलं नाही.
हे मी खायची मॅगी.